तहसीलदार किरण जमदाडे यांच्या कार्यतत्परतेमुळे शेतपिकांचे नुकसान टळले, शेतकरी कृष्णात घाटे यांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजी येथील शेतकरी कृष्णात घाटे यांची गावात गट क्रमांक एकशे सहा ही शेतजमीन आहे. त्यांच्या या शेतजमिनीत वहिवाट करताना शेजारील शेतकरी अडथळा निर्माण करीत होते. दरम्यान या त्रासाला कंटाळून शेतकरी कृष्णात घाटे यांनी जिल्हा व सत्र न्यायालयात दाद मागितली. जिल्हा व सत्र न्यायालयाने शेतकरी कृष्णात घाटे यांच्या बाजूने निकाल दिला. निकाल त्यांच्या बाजूने लागले तरी सुद्धा न्यायालयाच्या निकालाला दाद न देता शेजारील शेतकरी त्यांना वहिवाट करताना अडथळा निर्माण करीतच होते. दरम्यान न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आपल्याला न्याय मिळावा यासाठी शेतकरी कृष्णात घाटे यांनी दक्षिणचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे लेखी स्वरूपात विनंती अर्ज केले. शेतकरी कृष्णात घाटे यांनी केलेल्या अर्जाची तात्काळ दखल घेत तहसीलदार किरण जमदाडे यांनी कार्यतत्परता दाखवत शेतकरी कृष्णात घाटे यांना तात्काळ न्याय मिळवून दिले. न्याय मिळाल्याने कर्तव्यदक्ष तहसीलदार किरण जमदाडे यांचा गुलाब पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन पेढे भरवून त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. कर्तव्यदक्ष तहसीलदार किरण जमदाडे यांच्या कार्यतत्परतेमुळे माझ्या शेतपिकांचे नुकसान टळले आहे, मी त्यांचा मनापासून आभारी आहे, अशी भावना शेतकरी कृष्णात घाटे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. यावेळी शेतकरी कृष्णात घाटे यांच्यासह माजी पंचायत समिती सदस्य धनेश असलारे, कर्देहळीचे सरपंच नागेश शिंदे, उळेवाडीचे विनोद रणदिवे आदी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
गट नंबर एकशे सहाची जी जमीन होती आमची, गेल्या दहा बारा वर्षापासून त्याला हडकडा अडथळा होत होता पंधरा वर्षाच्या पुढे, आणि कोर्टाचा निर्णय होऊन सुद्धा ती लोकं पुन्हा पुन्हा अडथळा निर्माण करत होती. पुढील पार्टी कोर्टाला जुमून होती. त्यामुळं आम्ही सदरले अर्ज वहिवाट करण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब जमदाडे साहेबाकडे दिला आणि त्या अनुषंगाने साहेबांनी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तात्पर्याने ते काम गतीनं लवकर गतीने पूर्ण करून आम्हाला वहिवाट करून मोकळी करून दिल्यामुळं आमचं हे होणारं पिकाचं नुकसान आणि पेरणी लवकर झाली. त्यामुळं आमच्या वहिवाटीला होणारा जो अडथळा आहे त्या साहेबाच्या आदेशानं दूर झाला आहे. त्यामुळं मी अशा अधिकारी सक्षम असल्यामुळं निर्णय लवकर झाल्यामुळं मी त्यांचा ऋणी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.